आणखी एक स्पेशल रिपोर्ट पाहूयात. संगमनेर नगरपालिकेवरील वर्चस्व कायम राखण्यामध्ये बाळासाहेब थोरातांना यश आलंय. विधानसभा निवडणुकीमधल्या पराभवानंतर बाळासाहेब थोरातांनी जबरदस्त कमबॅक केलाय आणि विखे खताळ यांना दणका दिलाय. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुधारणा करू अशी प्रतिक्रिया सुजय विखेंकडून देण्यात आली आहे. या सगळ्यांसंदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
संगमनेरमध्ये संगमनेर सेवा समितीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला. राज्यातील लक्षवेधी निवडणूक जिंकल्यानं कार्यकर्ते उत्साहित झाले होते. तांबे थोरात परिवारानं विखे खताळ यांच्यावर मात करत दणदणीत विजय मिळवला. नगर अध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत डॉक्टर मैथिली तांबे विजयी झाल्या. तांबेंनी सोळा हजार चारशे आठ मतांनी दणदणीत विजय मिळवला. नगरसेवक पदाच्या निवडणुकीतही संगमनेर सेवा समितीचं वर्चस्व पाहायला मिळालं. एकूण तीस जागांपैकी तब्बल सत्तावीस जागांवर सेवा समितीचे उमेदवार विजयी झाले. एका जागेवर शिवसेनेचा तर दोन जागांवरती अपक्ष उमेदवार विजयी झाले.
विशेषतः ज्या पद्धतीनं वर्षभरामध्ये इथला अंमली पदार्थ वाढले, गुंडगिरी वाढलेली आहे, आमची रेल्वे घालवली गेली, अनेक गोष्टी अशा घडत होत्या की ज्या या तालुक्याकरता आणि शहराकरता नकारात्मक होत्या, त्या त्याला दूर करण्याचा प्रयत्न आता नागरिकांनी केलेला आहे.
ही खरं मेहनत सगळी आमच्या सगळ्या लोकांनी केलेली आहे. संगमनेर सेवा समिती बरोबर जे जोडले गेलेले आहेत सर्व लोकांचं आम्हाला त्याच्यामध्ये मेहनत आहे याच्यामध्ये, आणि सगळ्यांची साथ ही संगमनेरकरांनी कोणाला साथ दिली हे खूप स्पष्ट दिसलेले आज आम्हाला.
नगर जिल्ह्यात बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातील राजकीय वैर राज्याच्या परिचयाचं आहे. या निवडणुकीत थोरात तांबे या मामा भाच्यांच्या जोडीला धोबीपछाड देण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली होती. महायुतीकडून सुवर्णा खताळ यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लक्ष घातलं होतं. भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील प्रचाराची धुरा सांभाळत होते. मात्र मतदारांनी थोरात तांबे यांच्यावर विश्वास टाकला. परिणामी संगमनेर थोरात तांबेंचा गड असल्याचं स्पष्ट झालं. मात्र या पराभवाची परतफेड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीत करू अशी प्रतिक्रिया सुजय विखे पाटलांनी दिली.
संगमनेरमध्ये महायुती पराभूत झाली आहे, यात काही दुमत नाही. आमचे शेवटी लक्षात घ्या, संघटन प्रत्येक निवडणूक वेगळी असते. विधानसभा ही वेगळी होती, नगरपंचायत वेगळी आहे, आता येणाऱ्या जिल्हा परिषदा वेगळ्या राहणार आहेत.
प्रत्येक निवडणूक वेगळी असते. विधानसभा निवडणुकीत संगमनेरच्या मतदारांनी शिवसेनेचे अमोल खताळ यांना विजयी केलं होतं, तर नगरपालिकेच्या निवडणुकीत डॉक्टर मैथिली तांबेंना थेट नगराध्यक्ष केलं.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत थोरात तांबे आणि विखे खेताळ यांच्या लढाईत कोण बाजी मारतं याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. Bureau report, news eighteen, Lokmat.